नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मागील काही दिवसापासून आपण पाहता की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी पक्षबांधणी आहे ती अत्यंत चांगल्या पद्धतीनं अ, होताना दिसते आणि वेगवेगळ्या स्तरातून पक्षबांधणी चांगल्या पद्धतीनं करत आहेत. की काही दिवसापूर्वी शिवराज पाटील होटाळकर यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आणि त्यानंतर या सगळ्या हालचाली जास्त वेगानं होताना दिसत आहेत. माझ्यासोबत आहेत शिवराज पाटील. अ, पाटीलजी, आपलं सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार.
अ, खरं तर आपली ही निवड अ, एक अ, चांगलं नेतृत्व म्हणून आणि कार्याला आपल्या अत्यंत चांगलं साजेसं पद आपल्या पक्षानं दिलेलं आहे, काय सांगाल सर?
मी तर सर्वप्रथम राज्याचे उपमुख्यमंत्री आणि देशाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं आणि सुनील तटकरे साहेब यांचं मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी माझ्यावर जी जबाबदारी टाकली आणि त्याच्यानंतर आमच्या जिल्ह्याचे नेते आदरणीय प्रतापराव चिखलीकर साहेबांनी या जिल्ह्याचं नेतृत्व त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश असतील आणि त्यांनीसुद्धा ही जबाबदारी माझ्यावर टाकण्यासाठी सिंहाचा वाटा त्यांचा आहे आणि त्यांचेही आभार मानतो. आणि त्यांच्या स्पीडला, जसं प्रतापराव चिखलीकर साहेब ज्या पद्धतीनं काम करतात, चोवीस तासापैकी अठरा तास काम असतं, लोकांना भेटणं असतं, लोकांचे प्रश्न सोडणं असतं, तर त्या स्पीडनं काम करण्याचा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा मानस आहे आणि त्या स्पीडनं काम करायचं आहे, लोकांमध्ये पोहोचायचं आहे, जनतेपर्यंत पोहोचायचं आहे. येणाऱ्या काळातल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका ह्या सगळ्या जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात कशा येतील ह्या दृष्टिकोनातून चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात काम चालू आहे.
अ, खरं तर ही आपली निवड झाली आणि वेगवेगळ्या पद्धतीने आपण पक्षबांधणी करीत आहात. अ, सर्व घटकाला सामावून घेण्यासाठी आणि आपल्या पक्षामध्ये त्यांना पुढे आणण्यासाठी आपली नेमकी कोणती भूमिका असणार आहे येणाऱ्या काळात?
खरं तर मग पक्षाचा एक दृष्टिकोनच असा आहे की शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं हा चालणारा हा पक्ष आहे आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं चालणारा असणारा पक्ष असल्यामुळं सर्व जाती धर्मांना, सर्व लोकांना सोबत घेऊन ह्या पक्षामध्ये पक्ष वाढवायच्या दृष्टिकोनातून माननीय दादांचा, तटकरे साहेबाचा, चिखलीकर साहेबाचा प्रयत्न त्या ठिकाणी आहे. कारण चिखलीकर साहेब असतील, आम्ही असेल, आम्ही कधी कोण कोण्या जातीचा आणि कोण्या पक्षातला कधी विचारत नाही. चिखलीकर साहेबाकडे आलेल्या माणसाचं काम साहेब त्या ठिकाणी करतात, आम्ही आमच्याकडे आलेल्या माणसाचं काम आम्ही करतो. त्यामुळे सगळ्या समाजाला घेऊन येणाऱ्या काळामध्ये पक्ष वाढायच्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. येणाऱ्या काळातल्या ज्या काही संघटनात्मक निवडी असतील, ते जिल्ह्यावरच्या असतील, तालुक्याच्यावरच्या असतील, त्याच्यामध्ये सगळ्या समाजाला, सगळ्या समाजाचा समावेश करून सगळ्या समाजाला चांगल्या कार्यकर्त्यांना जे काम करण्याची ज्यांची हुरूप आहे, काम करण्याची इच्छा आहे, त्या सगळ्यांना पदं देऊन सोबत घेऊन जायचं आमचं इच्छा आहे.
अ, खरं तर आपण अनेक वर्षे शिक्षण क्षेत्राशी सुद्धा कार्यरत आहात. अ, या भागामध्ये एक शिक्षणाची एक मुहूर्तमेढ आपण रोवली. खरं तर अनेक विद्यार्थी आहेत, तरुण वर्ग आहे, तर त्यांच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळात आपली भूमिका कशी असणार आहे? खरं तर आपण शिक्षणाच्या माध्यमातून परिवर्तन क- करण्याची भूमिका नेहमीच राहिलेली आहे. काय सांगाल सर याबद्दल?
खरं आहे, मी शिक्षण सभापती असताना सुद्धा जिल्हा परिषदच्या शाळा कशा चांगल्या होतील, जिल्हा परिषद शाळांमध्ये गरीब विद्यार्थ्यांचं शिक्षण होतं, मग त्यांच्या शाळेचा दर्जा कसा उंचावल या दृष्टिकोनातून आम्ही त्यावेळेसुद्धा मी खूप प्रयत्न केले. त्याला मला खूप मोठ्या प्रमाणात यश आलं. सगळ्या कर्मचाऱ्यांना, सगळ्या शिक्षकांनी मला खूप त्यावेळेस प्र-, प्रतिसाद दिला आणि त्या दृष्टिकोनातून आमचे पाऊल त्या ठिकाणी चालू आहेत. माझ्याकडे स्वतःकडे खूप मोठ्या संस्था आहेत, चिखलीकर साहेबाकडे चांगल्या मोठ्या संस्था त्या ठिकाणी आहेत आणि या संस्थेच्या माध्यमातून गोरगरीब विद्यार्थ्यांना दत्तक घेणं असेल, त्यांचं शिक्षणाचा पुरा खर्च करणे असेल, चिखलीकर साहेबांनी जवळपास या तीन चार तालुक्यामध्ये कित्येक विद्यार्थी दत्तक घेतलेत. मी धर्माबाद, उमरी, नायगावमध्ये कित्येक विद्यार्थी त्या ठिकाणी दत्तक घेतलेत आणि त्यांचं नुसतं शिक्षणच नाही तर शिक्षण झाल्यावर सुद्धा त्यांना त्यांच्या हाताला काम भेटणं किंवा त्यांना व्यवसाय कसा देता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा आमचे त्या ठिकाणी सातत्याने प्रयत्न चालू आहेत. या एम आय डी सीमध्ये जेवढे काही उद्योग असतील त्या उद्योगामध्ये या भागातल्या तरुणांना जास्तीत जास्त नोकऱ्या भेटाव्या या दृष्टिकोनातून आमचा सातत्याने प्रयत्न झाला आहे. सगळ्या एम आय डी सीच्या कंपन्यांना आम्ही भेटी दिल्या, त्यांच्या मॅनेजर असतील, त्यांचे मालक असतील, तिथलं युनियन स्थापन केलं, तिथलं युनियन आपल्या ग्रामीण भागातलं युनियन स्थापन करून आपल्या पोरांना जास्तीत जास्त नोकऱ्या कशा लागतील या दृष्टिकोनातून आमचा सातत्याने प्रयत्न आहे. ते शिबिर घेऊन असेल, आम्ही वाढदिवसाच्या निमित्तानं कित्येक कंपन्यांना या ठिकाणी बोलवतो. मागच्या वेळेस मी सतराशे विद्यार्थी मी नोकरी लावले होते. म्हणजे विविध अशा माध्यमातून नुसतं शिक्षणच नाही पण त्याच्या पुढचं सुद्धा आमच्या डोक्यात आहे आणि त्याच्याबद्दलच आमचं काम चालू आहे. त्यामुळे निश्चित युवक वर्ग असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, अजितदादाच्या त्यांच्या वागण्यावर, त्यांच्या एकनिष्ठेवर, त्यांच्या प्रखरपणावर विश्वास ठेवून आमच्यासोबत हे सगळेजण येणाऱ्या काळात सोबत उभा टाकतील.
अ, खरं तर आता आपण पाहताय की शेतकऱ्यांचे कंबरडे मोडताना दिसते, कारण अतिवृष्टीसारखा प्रसंगाला सामोरे जावं लागतं आणि आपला जिल्हासुद्धा त्यातून काय वाचलेला नाही. आणि त्यानंतर आपल्या पक्षश्रेष्ठीने आणि अजितदादा पवार यांनीसुद्धा विशेषतः जातीने लक्ष देत पाहणी वगैरे केली. अ, एकूणच शेतकरी पुत्र म्हणून किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आपली कोणती भूमिका आहे सर?
तर या मागच्या आठ, आठ दिवसापूर्वी जे पूर परिस्थिती झाली होती त्या पूर परिस्थितीमध्ये प्रचंड शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. विशेषतः जे व्हळ्या नाळ्याच्या कडेला आहेत किंवा जिथं जिथं बॅकवॉटरचं पाणी जास्ती प्रमाणात येतं, लेंडी धरणाच्या माध्यमातून मुखेड तालुक्यामधले बरेच त्या ठिकाणी गावं पाण्याखाली गेले. काही धर्माबाद तालुका, उमरी तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी गोदावरीच्या बॅकवॉटरच्या मुळं खूप शेती पाण्याखाली त्या ठिकाणी गेले, प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर आम्ही असं सांगितलं की अशा ठिकाणी सरसकट त्या ठिकाणी त्यांची कुठल्या प्रकारचे पंचनामे न होता त्यांना सरसकट जास्तीत जास्त मदत द्यावी. काही जीवितहानी झाली, काही प्राण्यांची हानी, म्हैस गाई जवळपास दोनशेच्या वर त्या ठिकाणी प्रा प्राण्यांची हाती हानी त्या ठिकाणी झाली. ही हानी आपण कोणी भरू शकत नाही. ह्या हे त्यांच्यावर खूप लोकांवर एवढं मोठं दुःख कोसळले करू आपण भरू शकत नाही. पण तात्काळ त्या ठिकाणी आमच्याकडनं पक्षाच्या वतीनं मी असेल, चिखलीकर साहेब असतील, गोजावर साहेब असतील, आमचे अविनाश घाटे साहेब असतील, मोहन आंबडे असतील, आम्ही सगळ्यांनी मुखेड तालुक्यामध्ये तात तातडीचा दौरा केला. त्यांना थोडी का होईना त्या ठिकाणी मदत आमच्या माध्यमातून पोहोचण्याचे प्रयत्न केला. आम्हाला माहिती आहे तेवढ्याने काही होणार नाही, पण शासन त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा टाकल असं चिखलीकर साहेबांनी सांगितले, अजितदादांनी सांगितलंय. आणि इथला वृत्तवंत विभाग त्या ठिकाणी चिखलीकर साहेबांनी माझ्या माहितीप्रमाणे फडणवीस साहेबाला, अजितदादांना आणि महसूल मंत्र्यांना सगळ्यांना आणि ग्रामविकासच्या ग्रामविकास मंत्र्यांना बाकी सगळ्यांना त्याची वस्तुस्थिती सांगितली. त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात सरकार म्हणून आणि सत्तेमधले असल्यामुळं त्यांच्या पाठीमागं उभा टाकणे आम्ही आमचं त्या ठिकाणी अधिकर्तव्य आहे आणि आम्ही उभा टाकणार आहोत.
सर, खरं तर आत्ता आपण उल्लेख केल्याप्रमाणे काही ठिकाणी जे काही नद्याच्या कडेला शेती आहे त्या ठिकाणी पाऊस जरी पडला नाही तरीसुद्धा त्यांना मोठ्या नुकसानाला सामोरे जावं लागते. तर यावरती सुद्धा आपण शासन दरबारी काय म्हणणार?
नाही, अशा काही जे तसं एक धर्माबाद तालुक्यामधले काही अठ्ठ्याऐंशी गावं काहीतरी आहेत, त्यामध्ये त्यांना काही पैसे मंजूर झालेत, ते पैसे येऊन पडलेत. त्याच्या मागचे मी अजितदादांना पत्र दिलं होतं की त्यांचा कायमस्वरूपी प्रश्न मिटावा. पण त्याच्यामध्ये फक्त प्रश्न असा राहिला आहे की त्या शेतकऱ्यांचे भूमी अभिलेख करणं त्यांचे सर्वे झाले नाहीत. आता किंबहुना उदाहरण म्हणजे आता तुमचं शेत गेलं आहे, पण तुमचं गाव आहे, तुमचं शेत त्याच्याखाली, पण तुमचा शेताचा एरिया किती चालला आहे आणि तुम्हाला काय दिलं पाहिजे मुआवजा, आणखी तेच निश्चित झालं नाही. पण ते निश्चित करण्यासाठी सुद्धा मी त्या ठिकाणी पत्र दिलं आहे. अजितदादांनी डेप्युटी कलेक्टर यांना बोललेत, कलेक्टरांना बोललेत आणि त्या प्रकारचं मोठ्या प्रमाणात ती यंत्रणा आता कामाला लागलेली आहे. आणि तसं जर कायमस्वरूपी त्यांना जर त्या ठिकाणी एकदाच मुआवजा भेटला, जसं काही आमच्या बरबडा सर्कलमध्ये, कुंटूर सर्कलमधल्या काही गंगापट्टीच्या गावांना कायमस्वरूपी त्या ठिकाणी मुआवजा भेटला, त्याच्यामुळे ते नुकसान भरते, ते शेतात तेच घेत खातात, पण कायमस्वरूपी मुआवजा भेटल्यामुळं तिथला प्रश्न सुटला आहे. अशा काही ठिकाणचे प्रश्न आहेत, ते येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर मार्गी लागतील असं मला वाटतं.
असं खरं तर येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि आपण जिल्हाध्यक्ष म्हणून आपल्या पक्षाला बळकटी मिळावी आणि जास्तीत जास्त निवडणुकीच्या रिंगणामध्ये विजयी प्राप्त व्हावं या अनुषंगानं आपली नेमकी भूमिका काय असणार आहे?
आम्ही या ठिकाणी जिल्ह्याचे नेते आदरणीय प्रताप चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि इतर जे आमचे नेते आहेत जिल्ह्याचे, जे माजी आमदार, माजी खासदार असतील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष असतील, काही सभापती असतील, त्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही माझ्याकडे दक्षिण विभागामध्ये जवळपास तेहतीस जिल्हा परिषदचे सर्कल आहेत, सहासष्ट ग्राम पंचायत समितीचे गट आहेत, जवळपास नऊ पंचायत समिती, नगरपंचायत अशा माध्यमातून आहेत. त्यामुळं ह्या ठिकाणी आमच्या आत्तापासून मोठ्या प्रमाणात मोर्चे बांधणी त्या ठिकाणी चालू आहे. आमचा सगळ्यात विशेष त्या ठिकाणी आमचं जास्त लक्ष द्यायचं चाललं आहे की ज्या ठिकाणी रिझ रिझर्वेशनचा उमेदवार त्या ठिकाणी आपल्याला देता येतो. होतं काय की ओपनच्या ठिकाणी मोठी रेस कुठे असते का सांगायची गरज नाही. जिथे एखादा जिल्हा परिषद ओपन सुटलं की त्या ठिकाणी सगळे बलेडाई उमेदवार त्या ठिकाणी येतात, तिथलं वातावरण चांगलं असतं, थोडंफार तिथं आपण पक्षाच्या वतीनं हे तर आपण क करतोच, पण तेहतीसपैकी जवळपास आज सतरा अठरा आमचे जिल्हा परिषद सर्कल असे आहेत की रिझर्वेशनला जाणार आहेत, त्यांच्यावर लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्या हिशोबानं आमचं काम त्या ठिकाणी चालू आहे. आणि सगळ्या समाज, जसं मी तुम्हाला म्हणलो, सगळ्या समाजाला घेऊन चालायचं आहे. मागच्या पाल पाच कालावधीमध्ये म्हणजे तिथले जिल्हा परिषद सदस्य कोण होते, पंचायत समिती सदस्य कोण होते, आता तिथं कोण ॲक्टिव्ह आहे, कोण चांगलं काम करू शकते, त्या सगळ्यांना सोबत घेऊन, त्या सगळ्यांच्या बैठका घेऊन, त्या सगळ्यांशी विचारविनिमय करून या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आमची मोर्चाबंदी त्या ठिकाणी चालू आहे. आणि ह्या मोर्चाबंदीच्या माध्यमातून आणि चिखलीकर साहेबाच्या कामाच्या माध्यमातून मला असं विश्वास आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्याच्या ह्या पुण्याला योगाना इलेक्शनमध्ये नंबर एकचा पक्ष राष्ट्रवादी ठरेल.
खरं तर आपण अ, अत्यंत महत्त्वाच्या भूमिका जे आहे आपल्या पक्षाचे आहे, ज्यांनी आपल्या पक्षाला पुढे नेत आहे, जे काही समाजाचे प्रश्न आहे ते उपस्थित करत आणि सर्वसामान्याच्या विकासाच्या दृष्टिकोनात आपण आपली भूमिका मांडलात आणि माइंडलाईटशी संवाद साधलात. धन्यवाद पाटील.
Thank you.